भारतीय बनावटीची वंदे भारत ट्रेन लातूरच्या कोचमध्ये बनवली जाणार, देवेंद्र फडणवीसांची महत्त्वाची घोषणा. आज जालना रेल्वे स्थानकावरून जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आलं. यावेळी रेल्वेने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जालना ते छत्रपती संभाजीनगर दरम्यानचा प्रवास केला. यावेळी बोलताना फडणवीस यांनी महत्त्वाची घोषणा केली. संपूर्ण भारतीय बनावटीची ही ट्रेन पुढील काळात लातूर येथील कोचमधून बनवण्यात येणार आहे. लातूर आणि मराठवाड्यासाठी ही अभिमानाची बाब आहे, असं फडणवीस म्हणाले. जालना येथील उद्घाटनाच्या कार्यक्रमस्थळी बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, जालना येथून आज वंदे भारत ही आधुनिक भारताची ट्रेन सुरू झाली. याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे मनपूर्वक आभार. वंदे भारत रेल्वे ही प्रगत राष्ट्रातील सर्व अत्याधुनिक सुविधांनी युक्त अशी रेल्वे आहे. महाराष्ट्रात सध्या सहावी वंदे भारत ट्रेन जालन्यातून सुरू झाली आहे. याबद्दल केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव व केंद्रीय मंत्री रे रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचेही आभार व्यक्त करतो. संपूर्ण भारतीय बनावटीची ही ट्रेन पुढील काळात लातूर येथील कोचमधून बनवण्यात येणार आहे. लातूर आणि मराठवाड्यासाठी ही अभिमानाची बाब आहे. सध्या एकशे साठ प्रति तास किलोमीटरने जाणारी ही ट्रेन सध्या दोन वर्षात दोनशे पन्नास प्रति तास किलोमीटरने धावेल. महाराष्ट्रात सध्या रेल्वेच्या पायाभूत सुविधांची रुपये एक लाख सहा हजार कोटींची कामे सुरू आहेत. त्यावर्षी तेरा हजार कोटी राज्याला मिळाले आहेत. या प्रकारे रेल्वेचा अभूतपूर्व विस्तार करण्यात येत असल्याचं फडणवीस म्हणाले आहेत.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वंदे भारत सारखी ट्रेन आज जालन्याहून मराठवाड्यातनं सुरू होते आहे. ही जी काही ट्रेन आहे याचा वेग हा अतिशय चांगला आहे. त्याचसोबत आपण पाहू शकता, ही ट्रेन जगातल्या कुठल्याही विकसित देशाच्या ट्रेनपेक्षा सुंदर अशा प्रकारची ट्रेन आहे. याच्यामुळे जी काही मराठवाड्याची कनेक्टिव्हिटी मुंबईसोबत होणार आहे, आज आपण पाहू शकतो की जालना आणि संभाजीनगर हे खऱ्या अर्थानं पुढचे इंडस्ट्रीयल मॅग्नेट अशा अर्थानं तयार होत आहेत आणि त्याचवेळी मुंबईसारख्या फायनान्शियल देशाच्या राजधानीशी कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात इथे उद्योगाला फायदा होणार आहे. भविष्यामध्ये ही वंदे भारत ट्रेन आमच्या लातूरच्या कोच फॅक्टरीत निर्माण होणार आहे आणि त्यामुळे मला विश्वास आहे की मराठवाड्याच्या विकासामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आजचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.